सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी तालुक्यातील चास खोऱ्यात सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून चास पंचक्रोशीत मध्ये भोजपूर खोऱ्यातील सर्व आदिवासी बांधवांनी अतिशय भव्य दिव्य असे नियोजन करून मिरवणूक आयोजित केली. या मिरवणुकीत तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदिवासी समाजातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भागोजी नाईक, तंट्यामामा, बिरसा मुंडा यांनी देशस्वातंत्र्य करण्याकरिता आपले बलिदान देशासाठी अर्पण केले. ऑगस्ट महिना क्रांतिकारक महिना म्हणून संबोधला जातो. या क्रांती दिनाला आदिवासी बांधव अतिशय आनंदी असतात. तोच आनंद त्यांनी भव्य दिव्य मिरवणुकीच्या माध्यमातून साजरा करताना या ठिकाणी बघायला मिळाले. सर्वांनी मोठ्या जल्लोषात जागतिक आदिवासी दिन साजरा केला. या कार्यक्रमाच्या सफलतेसाठी एकलव्य संघटना चासचे अध्यक्ष सूरज पवार, उपाध्यक्ष लक्ष्मण बेर्डे, सचिव दिनेश पवार, खजिनदार आदित्य पिंपळे, तसेच अशोक बर्डे, संदीप मोरे, सुनील पवार, सोनू बर्डे, विशाल मोरे, विशाल बर्डे, रामदास बर्डे, समर्थ अहिरे, दत्तात्रय माळी, ओम दिवे, करण ढोगे, सुदर्शन बर्डे, प्रेम बर्डे, दगडू बर्डे, चंद्रभान पिंपळे, गणेश गायकवाड, अक्षय पिंपळे, वामन पवार, चंदू बर्डे, श्याम पवार आदींनी या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेऊन या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. परिसरात कार्यक्रमाची चर्चा होताना दिसत आहे. सर्वांकडून कार्यक्रमांचे कौतुक हे केले जात आहे. पुढच्या वर्षी यापेक्षा अजून वेगळा कार्यक्रम व त्याची रूपरेषा ठरवण्यात येत असून अजून भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करण्यात येईल असे एकलव्य संघटनेचे अध्यक्ष सूरज पवार यांनी सांगितले व संघटनेतील पदाधिकारी यांनी त्याची पुष्टी केली. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
जय राघोजी, जय भागोजी, जय बिरसा, जय एकलव्य, जय शिवाजी, जय राया ठाकर. आज आपण येथं जमले आहोत सगळे. या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्यावा. आणि हे एकलव्य संघटना आहे, जे कार्यकर्ते आहे एकलव्य संघटनेचे, लखन बर्डे झालं, दिनेश पवार झालं, दत्तू माळी झालं, संदीप मोरे झालं, आदित्य पिंपळे झालं, या सर्व मित्रांनी मिळून हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्यामुळे या सर्व मित्रांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर दत्तुमाळी बोलतील.
चास गावात सर्व आलेल्या आदिवासी बंधू भगिनींना व माझ्या बालमित्रांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक स्वागत, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.
सर्व सर्व आदिवासी समाजांना शुभेच्छा. सर्वांना कळकळीची विनंती करतो की सगळ्यांनी शिस्त पाळून हा कार्यक्रम पार पाडावा अशी नम्र विनंती.